गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी आपण नेहमीच पारंपरिक पद्धतीने बनवलेले उकडीचे मोदक बनवतो, पण आज आपण माघी गणेश जयंतीसाठी सुंदर सुबक कळीदार फुलांसारखे दिसणारे आणि बराच वेळ मऊसूद राहणारे रोज गुलकंद मोदक बनवणार आहोत. रोज गुलकंद उकडीचे मोदक बनवण्यासाठी आपल्याला एक वाटी ओल्या नारळाचा किस घ्यायचा आहे. एक चमचा म्हणजेच एक टेबलस्पून गुलकंद घेतलेला आहे. दोन चमचे आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे आणि दोन चमचे आपल्याला रोज सिरप घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण मोदकाचं सारण बनवून घेणार आहोत. यासाठी गॅसवर मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे आणि यामध्ये एक चमचा भरून तूप घालायचं आहे. तूप घातल्यामुळे मोदकाच्या सारणाला छान सुवास येतो, तसेच मोदकाच्या सारणाची चव देखील खूप छान लागते. एक मध्यम आकाराचं नारळ घेतलं होतं आणि यापासून आपल्याला एक वाटी ओला नारळाचं चव मिळालेलं आहे. सुरुवातीला आपल्याला तुपामध्ये एक मिनिटभर नारळाचा किस व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. यामुळे या किसाचा ओलावा आहे तो कमी होण्यास मदत होते. अगदी मिनिटभर या नारळाचा किस मी तुपामध्ये परतून घेतल्यानंतर आता यामध्ये गुलकंद घालत आहे. आपण एक टेबलस्पून गुलकंद घेतलेला आहे. लगेचच यामध्ये आपल्याला दोन चमचे रोज सिरप घालायचा आहे. यानंतर दोन चमचे आपल्याला यामध्ये पिठी साखर घालायची आहे. पिठी साखर तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. यानंतर लगेचच आपल्याला हे सारण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गुलकंद आणि रोज सिरपमुळे मस्त असा या सारणाला गुलाबांचा सुगंध येऊ लागलेला आहे. अगदी थोड्या वेळामध्येच बघा सारण छान असं कोरडं झालेलं आहे. यापेक्षा जास्त कोरडं करायचं नाही आणि छान असा रंग देखील आलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. मोदकासाठीचं हे सारण आपलं तयार झालेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि सारण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. यानंतर मोदकाच्या वरच्या आवरणासाठी आपल्याला एक उकड तयार करायची आहे. उकड काढण्यासाठी कढईमध्ये मी एक वाटी भरून पाणी गरम करून घेत आहे. मोदकाच्या वरच्या आवरणाला छान सुवास आणि चव येण्यासाठी तसेच मोदकाला छान चकाकी येण्यासाठी यामध्ये अगदी एक छोटा चमचा तूप घालायचा आहे. मोदकाच्या वरच्या आवरणाला छान सुगंध आणि रंग येण्यासाठी यामध्ये आपल्याला एक चमचा भरून रोज सिरप घालायचा आहे. यानंतर सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला थोडं मीठ घालायचं आहे आणि हे सर्व जिन्नस या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तूप, मीठ आणि रोज सिरप आपण पाण्यामध्ये व्यवस्थित मिसळून घेतलेला आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे आणि पाण्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. लगेचच बघा पाण्याला उकळी येऊ लागली आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि एक वाटी मोदकाची पिठी घालायची आहे. लगेचच हे मोदकाचं पीठ आपल्याला पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे. पाण्यामध्ये पीठ घातल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. पिठाला ना छान वाफ बसली पाहिजे. आता हे पीठ मिक्स करून घेतल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम बंद करून ही उकड पाच मिनटं तरी अशीच ठेवून द्यायची आहे.
पाच मिनिटं आपण ही उकड व्यवस्थित वाफवून घेतल्यानंतर आता एका ताटामध्ये ही उकड काढून घेत आहे आणि गरम असतानाच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. उकडीचे मोदक बनवण्यासाठी आज मी जे काही साहित्य घेतलेलं आहे, एक वाटी ओल्या नारळाचं किस घेतलेलं आहे, एक वाटी पाणी घेतलं होतं, एक वाटी आपण मोदकाचं पीठ घेतलेलं आहे. या प्रमाणात बरोबर आपले अकरा उकडीचे मोदक तयार होणार आहेत. आता पीठ बघा मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. ज्या भांड्यात आपण उकड काढलेली आहे त्याच भांड्यात मी थोडं साधं पाणी घेतलेलं आहे. आता पाण्यामध्ये हात बुडून आपल्याला पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. ही उकड गरम असतानाच हे पीठ मळून घेतलं की आपले मोदकाचं वरचं आवरण छान मऊसूद तयार होतं. उकड गरम आहे, हाताला चटके लागत असतील तर पाण्यामध्ये थोडा हात बुडून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे पीठ मळत राहायचं आहे. पिठाचा गोळा जोपर्यंत लोण्यासारखा होत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे पीठ मळत राहायचं आहे. बघा जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं झाली हे पीठ मळत आहे. आपले मोदक अगदी मऊसूद होण्यासाठी आपल्याला पीठ व्यवस्थित मळून घेणं खूप गरजेचं आहे. आणि इथे माझं हे पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता अगदी सॉफ्ट पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. सुती कपडा मी ओला करून यावर ठेवलेला आहे. आता दहा मिनिटं आपण हे पीठ थोडं रेस्ट करण्यासाठी ठेवलं होतं. आता बघू शकता छान असा ह्याचा मऊसूद गोळा झालेला आहे. आता मोदक बनवण्यासाठी आपल्याला सुरुवात करायची आहे. मोदक पटापट होण्यासाठी आपण आधीच याचे गोळे करून घ्यायचे आहेत. याआधी देखील मी तुमच्यासोबत काही मोदकाचे व्हिडिओ शेअर केले आहे. यामध्ये आपण केशरयुक्त कमळ मोदक देखील बघितलेला आहे. यानंतर पिठाचा बिलकुल वापर न करता आपण मोदक बनवलेले आहेत, तर ते व्हिडिओ देखील तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे इथे मी एकसारख्या आकाराचे हे गोळे तयार केलेले आहेत. पीठ सुकू नये यासाठी यावर आपल्याला ओला सुती कापड ठेवायचा आहे. आता मोदक बनवायला सुरुवात करण्याआधी इथे बघा एक बेसिक तयारी करायची आहे. सुखं पीठ घेतलेलं आहे, थोडं तूप घेतलेलं आहे आणि एक कापड सोबत ठेवायचं आहे. त्यानंतरच आपण मोदक बनवायला सुरुवात करायचं आहे. आता व्यवस्थित आपलं पीठ मळलं गेलं आहे की नाही हे बघण्यासाठी इथे बघा ही जी पारी आपण करतो त्यावेळेला अजिबात याला तडा जात नाहीये, याचा अर्थ पीठ आपलं व्यवस्थित मळलं गेलेलं आहे. सुक्या पिठामध्ये थोडं बोटं बुडवून घ्यायची आहेत आणि आपल्याला अशा प्रकारे याची वाटी तयार करायची आहे. म्हणजे पीठ हाताला चिकटणार नाही आणि वाटी अगदी पटापट आपल्याला बनवता येईल. वाटी खोलगट होण्यासाठी ना बघा अशा प्रकारे मधल्या बाजूला अंगठ्याने आपल्याला थोडा दाब द्यायचा आहे आणि बाजूच्या ज्या कडा आहेत ना आपल्याला पातळ करून घ्यायच्या आहेत. मग अशा प्रकारे ही वाटी आपल्याला फिरवत न्यायची आहे. बोटांना थोडं सुखं पीठ लावून घेतल्यानंतर बघा अशा प्रकारे आपल्याला ही वाटी वळत न्यायची आहे. म्हणजे सर्व बाजूने ह्या कडा एकसारख्या पातळ होण्यास मदत होते. जितकं शक्य होईल तेवढे आपल्याला ही वाटी वरच्या बाजूने म्हणजे कडेच्या बाजूने पातळ करून घ्यायची आहे.
बघा, खूप सुंदर आपली ही वाटी तयार झालेली आहे. सर्व कडा एका एकसारख्या मी पातळ करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला कळ्या पाडायच्या आहेत. कळ्या पाडण्यासाठी पहिलं जे बोट आहे ते आतल्या बाजूने घ्यायचं आहे. अंगठा आणि तिसऱ्या बोटाने आपल्याला बाहेरून हे प्रेस करून घ्यायचं आहे आणि जितकं शक्य होईल ना तितकं खालपर्यंत ही कळी घेऊन जायची आहे. आणि जितकं जवळजवळ तुम्हाला कळ्या पाडता येईल ना तितक्या जवळजवळ ह्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपलं हे मोदक ना दिसायला खूप छान दिसतं, कळ्या छान दिसतात. बोटांना थोडं पाणी आणि तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ हाताला चिकटणार नाही आणि कळ्या देखील व्यवस्थित पाडता येतील. इथे बघा, ते व्यवस्थित आपल्या ह्या कळ्या पाडून झालेल्या आहेत. ही वाटी बघू शकता, खूप सुंदर अशी आपली ही वाटी तयार झालेली आहे. आता यामध्ये ना आपल्याला सारण भरायचं आहे. इथे एक ते दीड चमचा भरून यामध्ये सारण घालायचं आहे आणि बोटाने आपल्याला हे सारण आतमध्ये असं ढकलत न्यायचं आहे. सारण भरताना ना जास्त प्रमाणामध्ये यामध्ये सारण भरायचं नाही, जितकं मावेल तितकंच सारण भरायचं आहे, नाहीतर मोदक बंद करताना ते मोदक फुटण्याची देखील शक्यता असते. आता सारण भरल्यानंतर बघा, हलक्या हाताने आपल्याला असं मोदक बंद करत न्यायचं आहे आणि एका बोटाने आपल्याला सारण आतमध्ये ढकलत न्यायचं आहे. या कळ्या बघा हलक्या फिरवत फिरवत मी जवळ घेऊन आली आणि वरून आता आपल्याला ह्या बंद करून घ्यायच्या आहेत. ते मस्त असं आपला हा मोदक तयार झालेला आहे. खूप सुंदर आपला हा मोदक दिसत आहे. आता ह्या ज्या कळ्या आहेत ना त्या ओपन होण्यासाठी काय करायचं बघा, असं मोदक दोन हाताच्या मधल्या भागात घ्यायचा आणि हलकं असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या कळ्या ना फुलतात. आता तयार झालेला मोदक आपल्याला तूप लावून घेतलेला ताटावर ठेवायचा आहे किंवा तुम्ही केळीच्या पानावर देखील ठेवू शकता. आणि तयार झालेला मोदक ना आपल्याला झाकून ठेवायचा आहे, म्हणजे ते सुकणार नाही. दुसरं मोदक देखील आपल्याला असंच बनवायचं आहे. बघा, बोटाला मी थोडं सुखं पीठ लावून घेतलेलं आहे, अंगठ्याने मध्ये दाब देत आहे, म्हणजे आपली ही वाटीमध्ये खोलगट होणार आहे. आणि बाजूच्या ज्या कडा आहेत ना त्या आपल्याला वर उचलून घ्यायच्या आहेत. आता ह्या कडा पातळ करून घेण्यासाठी बाजूने बघा आपल्याला अशा प्रकारे ना ही वाटी फिरवत न्यायची आहे, म्हणजे ह्या कडा एकसारख्या तयार होतील. मोदकाची मधली बाजू थोडी जाडच ठेवायची आहे, पण बाजूची जे कडा आहेत ना त्या आपल्याला जितकं होईल तितक्या पातळ करून घ्यायच्या आहेत.
आपल्या वाटीला देखील छान असा आकार येत आहे. तर ही वाटी आणखी थोडी मी पातळ करून घेत आहे आणि यानंतर आपल्याला यावर कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. जे पहिलं बोट आहे सुरुवातीचं ते आतल्या बाजूने ठेवायचं आहे आणि अंगठा आणि तिसऱ्या बोटाने आपल्याला हे प्रेस करून घ्यायचं आहे, चिमटी मारून घ्यायची आहे आणि जितकं जवळ होईल ना तितकं मी ह्या कळ्या पाडून घेत आहे. बाहेरची बाजू बघा अगदी शेवटपर्यंत आपल्याला प्रेस करून घ्यायची आहे. हे बघा, या दुसऱ्या मोदकाची देखील छान अशी सुबक आपण वाटी तयार करून घेतलेली आहे. आता तुम्ही ही वाटी पण बघू शकता, खूप सुंदर अशी झालेली आहे. यामध्ये देखील आता आपण सारण भरूया. सारण भरताना ना आपल्याला बोटाच्या सहाय्याने हे सारण आतमध्ये थोडं प्रेस करून घ्यायचं आहे. आता ही वाटी आपल्याला बंद करायची आहे. बघा अलगद खालून आपल्याला ह्या ज्या कळ्या आहेत ना आतमध्ये घेऊन यायच्या आहेत. अगदी हलका हाताने आपल्याला ह्या कळ्या अशा फिरवून फिरवून आतमध्ये आणायच्या आहेत, जवळ आणायच्या आहेत. ह्या कळ्या बंद करताना एखादी कळी जर फोल्ड झाली असेल ना तर ती आधीच सेट करून घ्या आणि अधूनमधून आपल्याला हे सारण आतमध्ये ढकलून घ्यायचं आहे. आता बघा या कळ्या आपण व्यवस्थित बंद करून घेत आहोत. जवळ आल्यानंतर ना वरची बाजू आपल्याला अशा प्रकारे बंद करून घ्यायची आहे. मोदक तयार करताना ना हाताला खोबरं किंवा पीठ लागलं असेल ना तर एक बाजूला ना कापड ठेवा, त्या कापडाने हात पुसत राहा. इथे बघा मोदकाला थोडंसं सारण लागलं होतं, ते मी अलगद काढून घेत आहे. आणि आता ह्या ज्या कळ्या आहेत ना व्यवस्थित मी बंद करून घेतलेल्या आहेत. हा दुसरा मोदक देखील आपला छान असं तयार झालेला आहे. आता हा मोदक दोन हाताच्या मध्ये ठेवायचा आहे आणि अलगद असा हा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे ह्या कळ्या ओपन होतात, फुलल्या जातात. हा मोदक देखील खूप सुंदर असा आपला तयार झालेला आहे. आणि हे सुरुवातीचे दोन मोदक मी तुम्हाला दाखवले आहेत. अशाच प्रकारे आपण सर्व मोदक बनवून घेणार आहोत. इथे माझे हे सहा मोदक तयार झालेले आहेत. ते सुरुवातीला मी वाफवून घेणार आहे. यासाठी बघा एका भांड्यामध्ये मी पाणी आधीच गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाण्याला छान अशी उकळी आली आहे. यावर आता चाळण ठेवलेली आहे आणि चाळणीमध्ये ना मी ओला सुती कपडा ठेवलेला आहे आणि त्यावर मी मोदक ठेवत आहे. तुम्ही याऐवजी हळदीचं पान किंवा केळीचं पान ठेवू शकता किंवा या चाळणीला तुम्ही तूप लावून मोदक त्यावर ठेवू शकता. यामुळे काय होतं की मोदक वाफवताना अजिबात भांड्याला चिकटणार नाही.
आता हे मोदक वाफवताना थोडे लांबच ठेवायचे आहेत, कारण की वाफून झाल्यानंतर थोडे हे मोदक फुलतात, एकमेकांना चिटकू नये यासाठी आपल्याला थोडं लांब अंतर ठेवूनच मोदक वाफवून घ्यायचे आहे. दहा ते बारा मिनिटं हे मोदक मी वाफवून घेतलेले आहेत. मोदक ना लगेचच आपल्याला बाहेर काढायचे आहेत, नाही तर हे मोदक कडक होतील, यासाठी वाफवून झाल्यानंतर लगेचच त्या भांड्यातून आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहेत. थोडं ओला हात करून घ्यायचा आहे आणि मोदक एक एक करून काढायचे आहे. तुम्ही मोदक बघू शकता अजिबात फाटलेले नाहीत आणि मोदक ना छान असे मऊ झालेले आहेत. मोदकाच्या कळ्यांना छान फुलांच्या कळ्यांसारख्या दिसत आहेत. खूप सुंदर आपले हे मोदक दिसत आहेत. आता शिल्लक राहिलेल्या पिठांचे देखील मी मोदक तयार करून घेतलेले आहे. लगेचच यामध्ये आपल्याला ते देखील वाफवून घ्यायचे आहेत. आता हे मोदक आपल्याला चाळणीमध्ये ठेवून झाल्यानंतर थोडं पाण्याचा हबका मारायचा आहे वरून, यामुळे ना मोदक छान मऊसूद राहतात. आता झाकण ठेवून हे मोदक देखील मी दहा ते बारा मिनिटं वाफवून घेणार आहे. बारा मिनिटांनंतर बघा झाकण काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे मोदक ना छान असे फुलले गेलेले आहेत. आणि अशा प्रकारे इथे आपल्या बाप्पाच्या नैवेद्यासाठी आज आपण ukdiche rose gulkand modak बनवलेले आहेत. तर तुम्हाला माझी आजची ही रोज गुलकंद मोदकाची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा. तुम्ही देखील गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी हे रोज गुलकंद मोदक नक्की बनवून बघा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी marathi masala magic या चॅनलला सबस्क्राईब करा.